मनमाड नगर परिषद पदग्रहण सोहळा, आता मनमाड बदलणार, आमदार सुहास कांदे यांचा निर्धार. आपण पाहतात 24x7 news report channel. मनमाडच्या राजकारणात आज एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. मनमाड नगर परिषदेचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून आता मनमाड थांबणार नाही तर बदलणार असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मनमाड नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांनी आपला पदभार स्वीकारला. यावेळी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी विरोधकांना ठणकावून सांगितले की मनमाडला मागे नेणाऱ्यांना आता थारा नाही. विकास हाच आमचा एकमेव अजेंडा आहे. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही यांनी दिली. नवनिर्वाचित नगराध्यक्ष योगेश पाटील यांनी पदभार स्वीकारताच शहराच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना हात घातला. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि आरोग्य या विषयांवर कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. पक्षभेद विसरून शहराच्या विकासासाठी एकत्र काम करण्याचा निर्धार सर्व नगरसेवकांनी व्यक्त केला. विकास हवा, राजकारण नको, हाच सूर संपूर्ण सोहळ्यात पाहायला मिळाला. या सोहळ्यामुळे मनमाडकरांमध्ये आनंदाचे वातावरण असून येणाऱ्या काळात शहराचा चेहरामोहरा बदलणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे, चांदवड.
शिवसेनेचे सर्व नेते, बीजेपीचे सर्व नेते, खरं तर प्रत्येकाचं नाव घेतलं पाहिजे. आदरणीय RPIचे नेते राजाभाऊ अहिरे, राजाभाऊ पगारे, सर्व माझे पत्रकार बांधव, ज्या संस्थांनी आम्हाला कळत नकळत काम मदत केली ते सर्व संस्थेचे सदस्य.